Mehkar तालुक्यातील कळसवीर गावचे शेतकरी जनार्दन तांदळे हे आपला हरभरा विक्रीसाठी बुलढाण्यातील खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती इथं घेऊन आले होते. मात्र त्यांना कल्पनाही नव्हती की त्यांच्या घरच्यांनी एकूण चुकून 7 तोळे सोन्याचे दागिने त्या हरभऱ्याच्या पोत्यात ठेवलेले आहेत. तांदळे यांनी बाजारातील एका आडत दुकानात आपला माल विकला आणि गावाकडे परतले. घरी पोहोचल्यानंतर त्यांना लक्षात आलं की सोनं पोत्यातच राहिलं आहे. एवढ्या मौल्यवान वस्तू हरवल्याचं लक्षात येताच कुटुंबात एकच खळबळ उडाली. क्षणाचाही विलंब न लावता तांदळे यांनी बाजार समितीशी संपर्क साधला. समितीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तातडीनं शोध मोहीम सुरू केली. विक्री झालेल्या दुकानातून पुढची संपूर्ण प्रक्रिया तपासण्यात आली. काही वेळाच्या प्रयत्नानंतर हरभऱ्याच्या ढिगाऱ्यातून ते दागिने सुरक्षित सापडले. यानंतर समितीनं पूर्ण प्रामाणिकपणे हे दागिने तांदळे यांच्याकडे परत केले. हा प्रसंग पाहून शेतकरी भारावून गेले आणि त्यांनी बाजार समितीचे मनापासून आभार मानले. या घटनेनं केवळ एका शेतकऱ्याचा विश्वास परत मिळवला नाही, तर खामगाव बाजार समितीचा सच्चेपणा आणि जबाबदारी पुन्हा अधोरेखित केली आहे. शेतकऱ्यांप्रतीची ही निष्ठा आणि पारदर्शक वर्तन पाहून सर्व स्तरातून बाजार समितीचे कौतुक होत आहे.